नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका तुमचं आपल्या ह्या छानशा व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्याला आता ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि पेपर कटिंग करूयात. अगोदर काही मैत्रिणी काय म्हणतात, लय बकबक करती, तर न बकबक करता आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करायची आहे. हा आहे अस्तर blouse पीस आणि हा जो आहे तो मापाचा blouse आहे. याच्यावरून आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची. हा व्हिडिओ जर तुम्ही लास्टपर्यंत पाहिलं तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही, कारण की तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहून खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची, कटोरी blouse कट कसा करायचा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आपली जी कटोरी असते ती कशी वाढवायची. तर खूप मैत्रिणींची चुकते वाढवताना, कमी जास्त होते, ती होऊ नये यासाठी खूप काही टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही पहा आणि व्हिडिओ प्लीज स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून मी हा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही सांगितलेलं असतं. blouse ज्या वेळेस कटिंग करत असते त्याच वेळेस तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मी सांगत असते, तर त्या तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला मग आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी घेतलेला आहे पेपर आणि त्याची डबल फोल्ड केलेला आहे आणि हा डबल फोल्ड केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, ब्लाऊजचं जे माप आहे ते अगोदर जाणून घेऊया कशा पद्धतीने आहे ते. तर पहा, आपली जी छाती घडी आहे ती 7.5 इंच आहे, म्हणजे 30 छातीचा जो माप आहे त्याचा आपल्याला blouse आहे. आता खूप साऱ्या मैत्रिणींना कमी साईजचा ब्लाऊजची कटिंग करता येत नाही, ती कटिंग कशी करायची ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर जी स्लीव्ज आहे ती 3.5 इंचावर आपल्याला घ्यायची आहे. ही जी बाही आहे ती खूप कमी आहे, पण आपल्याला कस्टमरने 3.5 इंच बाहीची उंची घ्यायला सांगितलेली आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आता काय करूया, जी बॅक साईड आहे तिची उंची पाहून घेऊया किती इंच आहे ते. तर पाठीची उंची आहे 12 इंच, आपण पेपरवरती 13 इंच घेणार आहोत. जो समोरचा गळा आहे तो पण मोजून घेऊया, म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे सुद्धा तुमच्या बऱ्यापैकी लक्षात येईल. तर ब्लाऊजचा समोरचा गळा आहे 6 इंच तयार. आता आपण पूर्ण कंबर मोजून घेऊयात. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण कंबर मोजायची आहे आणि तिचा एक भाग काढायचा आहे, तो केव्हा, ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे त्यावेळेस. आता ही पूर्ण कंबर तुम्हाला समजावं यासाठी मी मोजून घेतली. आता हा जो पेपर घेतला आहे तो तुम्हाला अगोदर सांगितलं मी डबल फोल्ड घेतलेला आहे, बरोबर. आता आपल्याला याची कटिंग करायची. आता ही कटिंग कशी करायची, तर सर्वात प्रथम आपण काय करूयात, जी ब्लाऊजची उंची असते ती घेऊयात. आता ह्या ब्लाऊजची उंची, हा जो मापाचा blouse आहे याची आपण ब्लाऊजची उंची मोजून घेतलेली आहे. त्यानंतर हे blouse पीस अस्तर पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, हे जे पेपर कटिंग झाल्यानंतर. तर सर्वप्रथम ब्लाऊजची उंची आहे 12 इंच, आपण घेऊया 13 इंच. हे पहा, ह्या पद्धतीने.
याही बाजूने 13 इंचावर एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि पट्टीच्या साहाय्याने रेष देऊन घ्यायची आहे. ही झाली आपली उंची. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आता 30 साईजचा blouse आहे, मी शोल्डर 5 इंच घेतलेलं आहे, तुम्ही 32 साईजला सुद्धा शोल्डर 5 इंच घेऊ शकतात. त्यानंतर आपण घेतली छाती घडी किती घेतलेली आहे, पुन्हा 5 इंच खाली पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि आपला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तो 5.5 इंचावर आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे 30 साईजला आणि 32 साईजला. त्यानंतर आपली ही 7.5 इंच छाती घडी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं मी पूर्ण किती घेतलेलं आहे 9 इंच. आणि मोंढ्याचा आकार पहिला 1 इंचावरून, मागचा 1.5 इंचावरून आणि मोंढ्याचा मध्य करून आपल्याला जो मोंढ्याचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने मोंढ्याचा आकार दिला तर खूप व्यवस्थित येतो. त्यानंतर आपण अगोदर काय करूया, क्रॉसपट्टी मोजून घेऊया. 2.5-2.5 इंचाची दोन्ही बाजूनी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण गळा पाहूया, गळा कसा आहे तो. 5 इंच आपण शोल्डर घेतलं, गळा उंची घेऊया 6.5 इंच आणि वरच्या बाजूने गळा रुंदी 2.25 इंच घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने 2.5 इंच घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हा बॉक्स आपण 1 इंचावरून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर हे आपण पाहूया आपल्याला काय करायचे, जी क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे अर्ध्या इंचावरून. त्यानंतर तयार आपल्याला किती करायची आहे, 5 इंचाची कटोरी करायची आहे. गळ्याच्या वरती 1 इंच, मोंढ्याच्या बाजूने 2.5 इंच आणि खाली 5 इंच असे हे तीनही पॉईंट व्यवस्थित जोडून घ्यायचे. आता हे जोडून झाल्यानंतर आपण पेपर कटिंग करून घेऊया. इथं आपली उंची होती ना, त्यानुसार तिथं उंची पासून आपल्याला हा जो पेपर आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण जो बॅक साईड आहे तो बाजूला करून घेऊयात. आता बॅक साईड वेगळी करून घ्यायची आहे. आता जो क्रॉस पट्टी आहे ती पण आपण अगोदर कटिंग करून घेऊया. त्यानंतर मोंढ्याचा आकार, आता आपल्याला पहिल्या मोंढ्याचा आकार कटिंग केलेला आहे, हा कटिंग करायचा विसरायचं नाही मैत्रिणींनो. त्यानंतर ही जी कटोरी आहे ती आपण काय करणार आहोत, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहोत आणि बाहीची कटिंग सुद्धा आपण अस्तरवर करणार आहोत. मैत्रिणी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. बाही कटिंग कशा पद्धतीने करायची ते सुद्धा तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने मी समजावून सांगणार आहे. आता हेच पेपर कटिंग ठेवून आपण काय करूया, अगोदर अस्तर कटिंग करायला सुरुवात करूया. आता जो बॅक साईड आहे आपण कटिंग करून घेतलेला तो जसा आहे तसा आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. बंद बाजूने, ज्या बाजूने आपली बंद बाजू आहे त्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे. गळ्याचा भाग त्या बाजूने यायला हवा अशा पद्धतीने. आणि ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेला आहे पेपर त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित खडूच्या साहाय्याने आखून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करूयात, जो साईड पॅटर्न आहे किंवा साईडचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित आखून घ्यायचा आहे.
पेपर ठेवून, म्हणजे ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेला आहे ना हा पेपर, तो व्यवस्थित ठेवायचा आहे, हलवू द्यायचा नाही. आता आपण काय करूयात, जी कटोरी आहे ती वाढवून घेऊयात. आता ही कटोरी वाढवायची कशी, जो आपण आपल्या पेपरमध्ये निघालेली कटोरी आहे ती तिरकी ठेवायची अस्तरवरती. तिरकी ठेवल्यानंतर हे पहा व्यवस्थित खडूच्या साहाय्याने मार्क करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने आपल्याला काय करायचंय, आता ही 30 छातीचं माप आहे तरी सुद्धा आपण काय करतोय, 1.5-1.5 इंच दोन्ही बाजूने वाढवून घेतोय. जर आपलं छातीचा भाग कमी असेल तर तुम्ही 1.25 इंचावर सुद्धा वाढवून घेऊ शकता दोन्ही बाजूने. आणि ह्या पद्धतीने पॉईंट म्हणजे रेष जोडून घ्यायची. अर्धा इंच वरच्या बाजूने आपल्याला शिलाईसाठी मार्क करून घ्यायचं आणि हे 1.5 इंचाचे जो दोन्ही पॉईंट आहे तिचा मध्य करायचा आणि मध्यावर सुद्धा आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गोलाकार कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला करायची आहे बाही कटिंग. बाही कटिंग करण्या अगोदर आपण काय करूया, साईडच्या भागांनी जी क्रॉसपट्टी आहे ती कटिंग करूया. किती घेतलेली आहे मी, 9 इंच उंची घेतली, 4 इंच त्या बाजूनी 3.5 इंच आणि क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बाकीचा जो कपडा आहे त्याच्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करायची. आता ॲडजस्ट करायची आपल्याला बाही. आपण 4.25 इंच आपल्याला 3.5 इंच तयार पाहिजे, मग 4.25 इंच अर्धा आणि वर 2 रेषा म्हणजे 0.75 इंच आपण काय करूया, बाही उंची जास्त घ्यायची आपल्याला अस्तरचा blouse कटिंग करतो त्यामुळं. आता जी आपल्याला बाहीची रुंदी आहे ती कशी काढायची, तर जिथं फिटिंगचं माप आहे तिथं 7 इंच, तिथं आपल्याला काय करायचं आहे 7 इंच एक पॉईंट टाकून घ्यायचा. त्यानंतर 4.25 इंचाचे दोन्ही बाजूनी ब्लाऊजच्या उंचीचा पॉईंट टाकून घ्यायचा बाही उंचीचा. आता मैत्रिणींनो बाही उंची पुन्हा एकदा चेक करून घ्यायची आपली बरोबर आहे की नाही ते. तर पहा इथं थोडंसं कमी जास्त झालं होतं. त्यानंतर पुन्हा तिरका आपल्याला ही बाही आहे 3.5 इंचाची तयार करायची आहे, तिला आपण कॅप हाईट किती घेणार आहोत, 2.5 इंचावरून घेणार आहोत. तर 2.5 इंचाचा एक पॉईंट टाकून घेतला आणि व्यवस्थित तिरक्या पद्धतीने 7 इंचाचा एक पॉईंट वरती 1.5 इंच शिलाई मार्जिन असं काय केलेलं आपण बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. आणि दंडघेर आहे 5.5 इंच, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि व्यवस्थित बाहीचा आकार कटिंग करून घ्यायचा. आता जो बाहीचा पुढचा आकार आहे किंवा समोरचा आकार आहे, खोलगट भाग आहे, तो आपण कसा कटिंग करायचा ते पहा. आता ही बाही आहे आपण 1.5 इंच एक असं बाजूला करून घेतलेले आहे एका भागापासून. त्यानंतर जो भाग उरलाय तिथं आपल्याला काय करायचं आहे, खडूच्या साहाय्याने मार्क करून घ्यायचं आहे आणि आपल्या पहिल्या मोंढ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. आपल्याला मेजर घ्यायची काही गरज नाही, आपली ह्या पद्धतीने बाही कटिंग केली तर आकार व्यवस्थित येतो. त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे ती पण कटिंग करून घेऊया. बॅक साईडचा पार्ट आहे तो पण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो ह्या पद्धतीने.
सगळे पार्ट आपण ज्या पद्धतीने कटिंग केले त्याच पद्धतीने व्यवस्थित कटिंग करायचे. बाकीचे पार्टसुद्धा तसेच आपण जसे आखले आहेत तसेच कटिंग करून घेऊया. आणि लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण कटोरी ठेवतो त्यावेळेस ती तिरकी ठेवायची, अस्तर असो किंवा blouse पीस असो, तिरकीच आपल्याला ती कटिंग करून घ्यायची. त्यानंतर हे सगळे पार्ट कटिंग झाले. आता आपण blouse पीस कटिंग करायला सुरुवात करूया. तर हे जे पार्ट आहे ते बंद बाजूने बॅक साईड ठेवून घ्यायची, हे नेहमी आपलं नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जसे आपले पार्ट बसतील तसे ठेवून घ्यायचे आणि सगळी जी blouse आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथंच बंद संपलेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुमचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. आणि चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मी ज्या पद्धतीने कटिंग केलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून नक्की पहा. चला मग भेटूया, बाय.